मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बुलढाणा दौऱ्यावर आहे. लाडकी बहिणीच्या लाभार्थ्यांचा ते सन्मान करणार आहेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बुलढाणाच्या दौऱ्यावर असतील. यावेळी ते आपल्या लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांचा सन्मान करणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये उभारण्यात आलेल्या 26 महापुरुषांच्या पुतळ्याचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. सोबतच लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ मिळालेल्या काही लाडक्या बहिणींचा या ठिकाणी मुख्यमंत्री सन्मान करणार आहेत. त्यासाठी बुलढाणा शहरामध्ये जय्यत तयारी करण्यात आली आहे. फलकबाजी केलेली पाहायला मिळते. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज बुलढाणा शहरात लावण्यात आलेल्या 26 महापुरुषांच्या पुतळ्यांचे अनावरण करणार आहे. सोबतच लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांचे या ठिकाणी स्वागत देखील करणार आहे. त्यामुळे हे संपूर्ण पुतळे जे आहे बुलढाणा शहरातील आपण पाहू शकतो. समोरच जयस्तंभ चौकातील हे पुतळे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई, त्याचबरोबर लहान शिवबा आणि मा जिजाऊंचा देखील पुतळा आहे. तर या उत्तरे बाजूला आपण पाहू शकतो अण्णाभाऊ साठे आहेत, संभाजी महाराज आहेत. आमदार संजय गायकवाड यांच्या कार्यालयासमोरील चौकामध्ये हे भव्य दिव्य पुतळे जे आहेत या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून जी मागणी होती बुलढाणेकरांची की थोर पुरुषांचे पुतळे जे आहे या शहरामध्ये लागले पाहिजे आणि हे पुतळे लागून झाले होते, मात्र प्रतीक्षा होती ते या पुतळ्यांच्या उद्घाटनाची आणि या उद्घाटनासाठी आता स्वतः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार आहे आणि सोबतच लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून लाभ मिळालेल्या लाभार्थी बहिणींचा सन्मान देखील या ठिकाणी केला जाणार आहे. त्यासाठी बुलढाणा जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून लाडक्या बहिणींना या कार्यक्रमासाठी येण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि अशा संपूर्ण परिस्थितीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुलढाणा शहरामध्ये येतात आणि आगामी निवडणुकीसाठी एकनाथ शिंदे आणखी काही घोषणा करतात का त्याकडे देखील सगळ्यांचं या ठिकाणी लक्ष लागलेलं असेल. बुलढाणेकरांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय नेमकी आश्वासनं या संपूर्ण सभेदरम्यान देतात त्याकडे बुलढाणेकरांचं लक्ष लागून आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.